माईकच्या बाबतीमध्ये प्रॉब्लेमच येतो. एक तर माईकची उंची कमी का माझी जास्त आहे याचा आणखीन मला काही मेळ लागला नाही, परंतु माईकची उंची जरी कमी पडली तर विचारांची उंची मात्र नक्कीच कमी होऊ देणार नाही, हा माझा शब्द. जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं, जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं, और जो तूफानों से भी टकराता है उसे छत्रपति शिवाजी महाराज कहते हैं.
जाऊ दे, ते पळणारच आहेत. ते पळणारच आहेत, त्यांचं काही नाही, पिले आहेत ते.
या उजाड ओसाड आणि उद्ध्वस्त झालेल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्यांनी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं आणि सत्यामध्ये उतरवलं असे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज मृत्यूच्या मैदानावर मर्दाच्या मनगटाने धैर्याच्या झुंजीने झुंज देऊन मृत्यूलाही आपल्या टाचेखाली रगडणारा या सह्याद्रीचा पूर्व पुत्र छत्रपती संभाजी महाराज. अशा या शिवपुत्राला, शिवछत्रपतींना आपल्या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये विनम्र अभिवादन. आज राजे प्रतिष्ठान आणि शिवसेना शाखा यांच्या सहकार्यातून सालाबादाप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आज आपल्या या येवले नाही तर आकाशा एवढ्या या वाडीमध्ये साजरी होते, ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. आपल्यामध्ये म्हटलं जातं पहा वाडी, आणि वाडी म्हटलं की जरा थोडंसं छोटं वाटतं. तसं पाहिलं तर मी सुद्धा एक वाडीचाच आहे. माझ्या गावाचं नाव आहे गवळवाडी. आणि एक वाडीमध्ये आपण राहत असताना एक लक्षामध्ये घ्या की आपण जर बायकोच्या गावाला गेलो तर सासर गावाला म्हणत नाही, तर सासर वाडीलाच म्हणतो, तो गावातला जावाई असला तरी. आणि हा जो रयतेचा राजा आहे, या रयतेच्या राजाला सुद्धा कुळगावचा राजा म्हटलं जात नाही, तर या रयतेच्या राजाला कुळवाडी भूषण म्हटलं जातं. आणि अशा राजाच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही इथं उपस्थित आहोत. कारण हे फक्त नाव नाही, आपण शिवाजी म्हणतो पण हे फक्त नाव नाही, शिवाजी हे फक्त तीन अक्षर आहे. आज 350 वर्ष उलटून गेल्यानंतरही ही तीन अक्षरं जेव्हा आपल्या कानावर पडतात तेव्हा आपली हृदयाची स्पंदनं आनंदाने आणि अभिमानाने उत्तेजित होतात. खरं तर कोणती जादू या तीन अक्षरामध्ये, कोणतं रसायन आहे या तीन अक्षरामध्ये? तर ही जादू या तीन अक्षराची नाही, हे रसायन या तीन अक्षराचं नाही, तर ही जादू आहे हे तीन अक्षरी नाव धारण करणाऱ्या एका उत्तुंग आणि उदात्त चरित्राची, आणि त्या चरित्राचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज.
आणि हा ऊर्जा देणारा राजा या मातीमध्ये घडला आणि या मावळ मातीची पायधूळ आमच्या माती लागते आहे. ज्या मातीमधून मी आलो आहे त्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी राजांचा वंश वेल वाढलाय आणि ज्या मातीमध्ये शिवाजी राजांनी स्वराज्य उभा केलाय त्या राज्यामध्ये इथं कर्तृत्वाचा वेल वाढलाय. त्या मातीचा निरोप द्यायला आणि या मातीची पायधूळ द्यायला आज मी आपल्यामध्ये इथं उपस्थित आहे. या मातीमध्ये आई जिजाऊंच्या प्रेरणेनं छत्रपती शिवाजी महाराजासारखा राजा या मातीमध्ये उभा राहिला. आजचा दिवस आपल्याला माहित असेल किंवा नाही, पण आजच्या दिवशी ज्या औरंगजेबाने या मराठा शाहीचा अपमान केला, शिवछत्रपतींचा अपमान केला, त्या शिवछत्रपतींच्या मर्द मावळ्यांनी दिल्लीच्या छातडावर आज घोडी नाचवली आणि दिल्लीच्या मस्तकावरती या स्वराज्याचा जरी फटका फडकवला तो आजचा दिवस आहे 28 मार्च. आणि अशा दिनी आज आपण या ठिकाणी शिवाजी राजांचा जन्मोत्सव तिथीनुसार साजरा करतोय. हा राजा असा तसा घडला का? कारण इथं माय माऊली आहेत, माझ्या आईच्या समान आहे, बहिणीच्या समान आहे. हा राजा असा तसा घडला नाही, त्याच्या पाठीशी होती आईसाहेब जिजाऊ. या जिजाऊनं शिवबा राजांना घडवलं. कारण राजा हा आईच्या कुशीतून जन्माला कधी येत नसतो, तर हा राजा घडवावा लागतो. हा जिजाऊन घडवला.